खर्डा येथील गवंडे गल्लीतील श्री हनुमान मंदिरात श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त दिनांक 30 एप्रिल ते 6 मे दरम्यान 7 दिवस अखंड नाम जप यज्ञ सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी गावातील देवदेवतांची पूजा करून मंडल मांडणी करण्यात आली. अग्निदीपन करण्यात आले. दररोज नित्य स्वाहाकार मंडल स्थापना स्थापित देवता हवन, गणेश याग, मनोबोध याग, चंडी याग, स्वामी याग, गीताई याग, रुद्रयाग, मल्हारी याग करण्यात आला. अखंड नाम जप यज्ञ सप्ताह साजरा करण्यात आला. महिलांनी दररोज गुरुचरित्र वाचन केले. महिला सेवकरी यांची मोठी गर्दी दिसून आली. रात्र प्रहरमध्ये वाचन, वीणा, जप करण्यात आला. दररोज आरतीसाठी महिला सेवेकरी यांची वाढती संख्या होती. दिवस रात्र श्रीकांत खटावकर यांनी सेवा व मार्गदर्शनही केले. बालसेवकऱ्यांनी कालभैरव अष्टक हे तांडव नृत्य सादर केले. 7 दिवस चाललेल्या या सोहळ्याची दिनांक 6 मे रोजी सांगता झाली. भाविक भक्तांना प्रसाद देण्यात आला. maharashtra tv 24साठी धनसिंग साळुंकेची रिपोर्ट, खर्डा.